नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती दौंड या ठिकाणी पाच क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जाते ला लाल हरभरा. पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी तीनशे तीन क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी पस्तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे तीन सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी साठ क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल.